नमस्कार. तुम्हाला माहीत आहे भारतातली पहिली महिला डॉक्टर कोण आहे? मीच ती, आनंदीबाई गोपाळराव जोशी. मी 1865मध्ये जन्माला आले. त्या काळात मुलींना शिक्षणाची परवानगी नव्हती. माझे लग्न केवळ 9व्या वर्षी गोपाळराव जोशी यांच्यासोबत झाले, पण ते शिक्षणाचे महत्त्व जाणणारे होते. त्यांनी मला शिकण्यास प्रोत्साहन दिले, जरी समाजाचा त्याला विरोध होता. पण माझे एक स्वप्न होते, मी डॉक्टर बनायचे आणि भारतातील स्त्रियांना मदत करायचे, कारण त्या काळी स्त्रियांसाठी महिला डॉक्टर नव्हत्या. मोठ्या संघर्षानंतर मी अमेरिकेला गेले आणि पश्चिमी वैद्यकशास्त्रातील पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरले. 1886ला मी भारतात परतले माझ्या देशातील लोकांची सेवा करण्यासाठी. पण दुर्दैवाने माझे आरोग्य खालावत गेले आणि अवघ्या 21व्या वर्षी मी हे जग सोडून गेले. माझे आयुष्य लहान होते, पण माझा प्रवास अनेक महिलांसाठी प्रेरणादायी ठरला. आज मी धैर्य, जिद्द आणि शिक्षणाचे प्रतीक आहे. माझा आजच्या सर्व मुलींना संदेश आहे, समाजाने तुम्हाला रोखण्याचा कितीही प्रयत्न केला तरी कधीही थांबू नका. शिक्षण हे सर्वात मोठं ताकद आहे आणि स्त्रिया काहीही मिळवू शकतात.
चालीन तितक्या वाटा ग, वाटा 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 ग, चालीन तितक्या वाटा ग, माझी छाया पायी प्रवास माझा उभराटा ग.